नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आणि मोठा होणार आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं आपण प्रॉपर्टीचे मालक केव्हा होतो, की म्हणजेच केव्हा प्रॉपर्टी आपल्या नावावर होते. बऱ्याचशा लोकांना असं वाटत असते की आपल्या नावावरचे डॉक्युमेंट आहे, सही शिक्के घेतले, चोरले की झालो आपण प्रॉपर्टीचे मालक, तर असं अजिबात नाही आहे. यासाठी पूर्ण नॉलेज आणि पूर्ण माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. यासाठी फक्त व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचा एक मिनटं घेतो, चॅनलबद्दल एक शब्द सांगतो. मित्रांनो, आपलं चॅनल सरकारी योजनांच्या बाबतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक क्रमांकावरती आहे. तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आता आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून विविध सरकारच्या योजना मी अपलोड करत जाईन, तुम्हाला माहिती पडत जाईल. तुम्ही जर शेतकरी असाल, महिला असाल, बेरोजगार असाल, पुरुष असाल, विद्यार्थी असाल, कुणीही असाल, जर तुम्ही महाराष्ट्राचं नागरिक असाल तर कंपल्सरी प्रत्येकाला हे बंधनकारक आहे भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणे, कारण भारत सेना यूट्यूब चॅनलवरती सर्वांसाठी सर्वसमावेशक सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. आता तुम्हाला कळलंच असेल माझे सबस्क्रायबर एवढे का आहे आणि मला महाराष्ट्रातल्या जनतेने सबस्क्राईब का केलेलं आहे. तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तुमचा जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओची सुरुवात करतो. मित्रांनो बघा, काही लोकांजवळ डॉक्युमेंट असतात, सही वगैरे केलेली असते, त्यांना असं वाटते मी मालक आहे, माझ्या नावावरती डॉक्युमेंट आहे, माझ्या नावावरती अशी हिरवीगार शेती आहे, बागायती आहे. तर असं काही नसते मित्रांनो. यासाठी काही अटी व शर्ती पूर्ण करणे अतिशय गरजेचे आहे. त्याच अटी व शर्ती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी हा व्हिडिओ संपल्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या आजोबांना, संबंधित व्यक्तीला, मित्रमैत्रिणींना, शेतकऱ्यांना शेअर करा. शेतकऱ्यांना शेअर केलाच गेला पाहिजे, कारण शेतकऱ्यांसंबंधात आणि सर्वात जास्त योजना त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे, चला बघा मित्रांनो, आवश्यक अटी व शर्ती आपण बघूया. तर याची एक अट अशी आहे, तुमच्यावर जे डॉक्युमेंट आहे मित्रांनो ते एक वेळा वकिलांशी भेटून सरकारी दस्तऐवजामध्ये त्याची नोंद करणं गरजेचे आहे. तुम्हाला माहिती आहे की तुमच्या नावावरती जमीन आहे, परंतु सरकारला सुद्धा ते माहिती असलं पाहिजे की तुमच्या नावावर जमीन आहे. म्हणून सरकारजवळ नोंदणी करणंसुद्धा अतिशय आवश्यक आहे. म्हणून सरकारजवळ सुद्धा नोंदणी करा. त्याचबरोबर जे डॉक्युमेंट तुम्हाला मिळालेले आहे ते तुम्हाला कोणाकडून मिळाले हे सुद्धा तुमच्याजवळ प्रूफ असलं पाहिजे. कारण पैदा जन्म घेता घेता सर्व प्रॉपर्टी तर कोणी घेऊन येत नसते, त्याच्यामुळे तुम्हाला ते कोणाकडून हस्तांतरित झालेली आहे किंवा कोणाकडून प्रॉपर्टी मिळालेली आहे याचासुद्धा तुम्हाला पुरावा या ठिकाणी लागतो. तो जो पुरावा असला पाहिजे. ओके, तर हे बघा, तुमचा जास्त वेळ घेत नाही मी, तुम्हाला एवढी डॉक्युमेंट सांगितलेली आहे, माहिती सांगितलेली आहे की तुम्ही सरकारी कार्यालयात याची नोंदणी करून टाका. आणि अबा अधिक माहितीसाठी मी सर्व अटी शर्ती, सर्व महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. या व्हिडिओच्या खाली एम ओ आर मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाचं बटन दाबल्यावर संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात उपलब्ध होईल, ते तुम्ही वाचून घेऊ जाताला. ठीक आहे, अपेक्षा करतो तुम्हाला समजलं असेल. मला काय म्हणायचं तर पुनश्च एक वेळा मी रिपीट करतो. डॉक्युमेंट किंवा जमीन संपत्ती तुमच्या नावावर होण्यासाठी फक्त डॉक्युमेंट तुमच्या नावावर असून चालत नाही, तर कोणाकडून हस्तांतरित झाली हे सुद्धा पुरावे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सरकारच्या दस्तऐवजामध्ये नोंद करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारी वकिलांचं किंवा कुठल्याही वकिलांचं मार्गदर्शन घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. अपेक्षा करतो तुम्हाला माहिती कळली असेल मित्रांनो. अशाच प्रकारे जास्त माहितीवर तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचा जास्त वेळ काय घेत नाही. अधिक माहितीसाठी, अशाच सरकारी योजनांच्या माहितीसाठी भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअपवर मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा गव्हर्नमेंटच्या स्कीमचा लाभ भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या, जास्त पाणी प्या, उन्हात फिरू नका.